अमरावती जिल्हा परिषदेमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून एकाच टेबलवरती काम करणाऱ्यांची आता काही खैर नाही. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी वर्षोवर्षी एकच टेबल राखणाऱ्यांना चांगलाच दणका दिलेला आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या सर्वच विभागामध्ये जे कर्मचारी एकाच ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत त्यांची सर्व माहिती सव्वीस नोव्हेंबरपर्यंत मागविण्यात आली आहे. हा अहवाल सादर होताच संबंधित कर्मचाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नवीन आदेशानुसार आता जिल्हा परिषद कार्यालय व पंचायत समिती कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एकाच टेबलावर जास्तीत जास्त तीन वर्षे आणि एकाच विभागामध्ये कर्मचारी असल्यास जास्तीत जास्त पाच वर्षे काम करता येणार आहे. नियमानुसार एकाच टेबलावर तीन वर्षे झाल्यानंतर त्यांचे कार्यासन टेबल बदलण्यात यावे. तसेच पाच वर्षानंतर एका विभागातून अन्य विभागामध्ये स्थानांतरण करण्यात यावे अशी तरतूद आहे. या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या सर्व खाते प्रमुखांनी त्यांच्या कार्यालयातील विभागाचे टेबलाचे बदल व गटविकास अधिकारी यांनी त्यांचे कार्यक्षेत्रामधील विभाग बदल व त्यांचे कार्यालयातील टेबल बदलचा अहवाल सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे आदेशामध्ये सांगण्यात आले आहे. सव्वीस नोव्हेंबरपर्यंत अहवाल सादर न करणाऱ्या विभाग प्रमुख आणि गटविकास अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे या आदेशामध्ये सांगितले आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांचा हिताचा असून जिल्हा परिषद कर्मचारी युनियनने या निर्णयाचे स्वागत केले आहे.
एकाच टेबलवर काम करून जे म्हणजे डुप्लिकेशन व गव्हर्मेंटमध्ये वा फ्रॉड जे केलेले आहे हे दबून न राहता व त्याच्यावर कोणतं प्रेशर न येता त्याला मुक्त वातावरणात त्याला काम करता यावं यासाठी हा शासनाने निर्णय केलेला आहे. आज लि लिपिकवर्गीय कर्मचाऱ्याच्याच बदल्या झाल्या आहे, परंतु लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यामध्ये भावना निर्माण झालेली आहे की फक्त वा लिपिकवर्गीय कर्मचारीच का फक्त यामध्ये गोवला जातो, इतर विभागाच्या कर्मचारी का भ्रष्टाचारी किंवा इतर त्यांना का नॉलेज पाहिजे नाही का व त्यांना का त्यांच्या का करण्यात नाही. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचारी युनियन व याच्यामुळे व कर्मचाऱ्यांना सर्व विभागाचे ज्ञान मिळण्याच्या दृष्टीने सर्व विभागाच्या सुद्धा बदल्या कार्यालय बदल करणे अपेक्षित आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सर्व विभागाचे ज्ञान मिळेल व त्याच्यात ज्या भावना निर्माण झाली आहे की मी ठराविकच काम करू शकतो, ही भावना त्याच्यामधली दूर होईल व जनतेला जास्तीत जास्त चांगला कामाचा तो मोबदला देऊ शकेल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.